सुरुवातीला एकतर्फी, त्यानंतर अटीतटीची अशी वाटणारी यवतमाळ वाशिम लोकसभेच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी आघाडी घेतली आहे. सुरुवातीला एकतर्फी, त्यानंतर अटीतटीची अशी वाटणारी यवतमाळ वाशिम लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी आघाडी घेतली आहे. सिने अभिनेता गोविंदा यांचा रोड शो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रचारसभा आणि महायुतीच्या स्थानिक नेत्यांनी घेतलेल्या सभा यामुळे वाशिम जिल्ह्यात शेवटच्या टप्प्यात महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी आपल्या विरोधकांपेक्षा प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. सुरुवातीला उमेदवारी जाहीर होण्यासाठी लागलेल्या विलंबाने महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील या वाशिम लोकसभा मतदारसंघ तथा वाशिम जिल्ह्यात दूरवर पोहोचतील का अशा शंका विरोधी पक्षांकडून व्यक्त होऊ लागल्या होत्या. विरोधकांच्या या प्रचाराला आपल्या कार्याने उत्तर देण्याचा स्वभाव असणाऱ्या महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी सोमवार ते शनिवार अवघ्या दहा दिवसात वाशिम जिल्हा पिंजून काढलाय. प्रचार सभा, कॉर्नर बैठका, प्रत्यक्ष भेटी यामुळे महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी वाशिम जिल्हावासियांना आपलेसे केले. आपल्या प्रचारात त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरचे प्रश्न मांडत असताना नवयुवक मतदारांच्या समस्येलाही हात घातलाय. आपल्या विरोधकाच्या टीकेला उत्तर देत असताना त्यांनी आपल्या विकासाचा अजेंडाही मांडला. आपल्या भाषणात विकासाच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी आपला जाहीरनामा नव्हे तर वचननामा जनतेसमोर मांडलाय. महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांनी स्पष्ट केले की वाशिम जिल्ह्यात सोयाबीन व हळदीवर आधारित संशोधन केंद्र, वाशिम येथे शासकीय कृषी महाविद्यालय, तालुका मुख्यालय गोशाळा, उत्तर दक्षिण दिशेला जोडणारा तिसरा पर्यायी मार्ग असलेला वाशिम बडनेरा हा रेल्वे मार्ग, वाशिम आदिलाबाद, वाशिम जालना हा रेल्वे मार्ग अस्तित्वात यावा या दृष्टीने प्रयत्न करणार. वाशिम जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रात ई क्लास जमिनीवर शंभर बाय शंभर मीटरचे सहाशे शेततलाव बांधणार. त्यामुळे लोकसभा मतदारसंघात अठराशे कोटी लिटर पाण्याचा संचय होईल. वाशिम येथील निर्माणाधीन लॉजिस्टिक पार्क तातडीने पूर्ण करेल. वाशिम एमआयडीसीमध्ये सोयाबीनवर आधारित सरकारी प्रकल्प अथवा दिग्गज कंपनीचा प्रकल्प वाशिम एमआयटी एमआयडीसीमध्ये आणण्यासाठी प्रयत्न करेल. वाशिम जिल्ह्यातील तालुक्याच्या मुख्यालयी फिरते मोफत दवाखाने उपलब्ध करून देण्यात येईल. एवढेच नव्हे तर तालुक्याच्या मुख्यालयी प्रत्येक दोन रुग्णवाहिका तर विधानसभा मतदारसंघात एक कार्डियाक रुग्णवाहिका ना नफा ना तोटा तत्वावर उपलब्ध करून देण्यासाठी पुढाकार घेणार. वाशिम जिल्ह्यात जटिल आजारावर उपचार करण्याकरिता सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची निर्मिती वाशिममध्ये व्हावी या दृष्टीने प्रयत्न करणार. वाशिम जिल्ह्यातील सर्व नगर परिषद अंतर्गत सर्व ठिकाणी महिलांसाठी सुलभ शौचालयाची निर्मिती तथा महिलांसाठी कौशल्यावर आधारित प्रशिक्षणाची सोय करण्यात येईल. नगर परिषद व्यापारी संकुलामधील गाळ्यांमध्ये महिलांना पन्नास टक्के भाड्यात सूट तथा यापुढे निर्माण होणाऱ्या नगर परिषदच्या प्रत्येक व्यापारी संकुलामध्ये महिलांसाठी वीस टक्के व्यापार गाळे राखीव.
दिव्यांगांना स्वावलंबी करण्यासाठी किमान कौशल्यावर आधारित त्यांना प्रशिक्षण देण्यात येईल. दिव्यांगांसाठी वाशिम जिल्ह्यातील सर्व नगर परिषद अंतर्गत विशेष सुलभ शौचालयाची स्थापना करण्यात येऊन त्यांच्यासाठी व्यापार संकुलाचे निर्माण करण्यासाठी पुढाकार घेईल. वाशिम जिल्ह्यात क्रिकेट अकादमी, फुटबॉल अकादमी स्थापन करणार. कारंजा या ठिकाणी राष्ट्रीय दर्जाचे बास्केटबॉल मैदान तर वाशिम येथे आर्चरी केंद्र स्थापन करणार. वाशिम शहरात दरवर्षी नाट्य महोत्सव, आषाढ महोत्सव, दिवाळी पहाट कार्यक्रम घेण्यासाठी पुढाकार घेणार. महायुतीचे स्थानिक नेते प्रचारात अग्रेसर. एकीकडे महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील उमेदवारीचा किल्ला लढवत असतानाच महायुतीचे स्थानिक नेतेही प्रचारात आक्रमकपणे उतरले आहेत. महायुतीच्या उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांच्या प्रचाराची धुरा त्यांच्यासह त्यांचे पती खासदार हेमंत पाटील, भाजपाचे आमदार लखन मलिक, माजी आमदार विजयराव जाधव, माजी आमदार पुरुषोत्तम राजगुरू, लोकसभा समन्वयक राजू पाटील राजे, जिल्हाध्यक्ष श्याम बडे, युवा नेते ज्ञान पाटणी, माजी जिल्हाध्यक्ष सुरेश लुंगे, सुधाकरराव परळकर, नरेंद्र गोलेच्छा, वीरेंद्रसिंह ठाकूर, पुरुषोत्तम चितलांगे, श्याम खोडे, नागेश धोपे, मनीष मंत्री, शिवसेना शिंदे गटाच्या वतीने खासदार भावना गवळी, जिल्हाध्यक्ष विजय खानझोडे, महादेव ठाकरेंसह जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी राज्यमंत्री सुभाष ठाकरे, जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे, जिल्हाध्यक्ष युसुफ पुजानी, ज्येष्ठ नेते दत्तराज डहाके, माजी नगराध्यक्ष अशोक परळीकर, विनोद पट्टे बहादूर, दीपक खडसे सह महायुतीचे स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते प्रचाराची धुरा सांभाळत आहे. या सर्वांमुळे वाशिम जिल्ह्यात महायुतीसाठी एक चांगल्या वातावरणाची निर्मिती झाली असून राजश्री पाटील यांनी प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. त्या संभाव्य विजयी उमेदवार असल्याची चर्चा वाशिम जिल्ह्यात सुरू झाली आहे.